खरबडा या गावामध्ये या ठिकाणी आज आपण या शेतकऱ्यांच्या व्यथा पाहत आहोत. या व्यथा जर बघितल्या तर या ठिकाणी हे पाणी, पावसाचं पाणी ह्या पूर्ण कापसामध्ये आणि इथलचं जे सोयाबीन आहे, कापूस आहे, उडीद आहे, मूग आहे, या ठिकाणचा जे क- सर्व काही पिकं आहेत हे सर्व पाण्याखाली गेलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता, ही व्यथा या कापसाची आपण पाहू शकता. या ठिकाणी कापूस जर बघितला तर पूर्ण या ठिकाणी छाती इतका वाढला होता, पण पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे.
मी शिवाजी नारायणराव माळगे, राहणार खरबडा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. ह्या गोदाम आमच्या सगळ्या भाऊबंदाची जमीन पाण्याखाली गेलेली आहे.
झाला शेवटच्या टप्प्याला गंगा आता पाणी, पुराचं पाणी कापसात शिरलं, सगळं सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, तूर हे सगळं नुकसान झालं. असा कापूस फुटलेला आतोनात नुकसान झालं.
आत्महत्या शेतकऱ्याची करण्याची पाळी आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांचे आमचे पाणी शेतामध्ये गेलेलं आहे, एक झाड सुद्धा राहिलेलं नाही.
खराब झाले बघा, दोनशे पंचावन्न ते दो दोनशे त्रेसष्ट पर्यंत पूर्ण आमोच म्हणे नाही, सगळ्याच झाले तिकडं काप.
पासून
कर्ज आहे. आता शेतकऱ्यानं करायचं काय? दसरा दिवाळी सण जवळ आलाय, ह्या सणाच्या मुहूर्तावर पाणी शिरलेलं आहे. आम्ही अं, कसं करायचा सण साजरा? हा पीक काढणीला आलेला आमचा अक्षरशः कापूस बघा हे कसा झालेला आहे अवस्था.
खरबडा येथे आम्ही गोदावरी नदीच्या बॅकवॉटरमुळे झालेले नुकसानीची पाहणी करत आहे. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं खूप असं नुकसान झालेलं आहे. बरंच पीक असं पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. तर तेच आम्ही आज पाहणी करत आहोत. मध्ये झालेल्या पावसाच्या नुकसानीचे अं, क्षेत्र कळवलेले आहे, पण हे बॅकवॉटरमुळे पण बरंच शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालेलं आहे.
म्हणजे खरबडा येथील बॅकवॉटरमुळे सोयाबीन, कापूस, तूर हे तीन पिकाचे मोठ्या प्रमाणे नुकसान झालेलं आहे.
दसरा आणि दिवाळीच्या मुहूर्तावर या ठिकाणी तोंडी आलेला घास सोयाबीन असेल, कापूस असेल, आता या शेतकऱ्यांनीच दिवाळी आणि दसरा साजरा करायचा कसा? दसरा आणि दिवाळीच्या मुहूर्तावर या ठिकाणी शेतकऱ्याच्या पिकाची या ठिकाणी होळी झालेली आपण पाहू शकता.